सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी भाग्यश्री. माझ्या TOP मराठी शिवणकलामध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत. तर इथे आज आपण खूप सुंदर असं नेट ब्लाऊजची डिझाईन बनवणार आहोत. तर त्यासाठी इथं अस्तर घेतलेलं आहे. तर आणि याच्यावरती आपण माप टाकूया. तर सुरुवातीला ब्लाऊजची उंची घ्यायची आहे. ब्लाऊजची उंची आहे 12 इंच, प्लस त्यामध्ये शिलाई मार्जिन आपल्याला घ्यायचंय 1.5 इंच, कारण हा समोरचा भाग आहे. समोरचा जो भाग आहे तो वन टक्सचा आहे, तर त्यामध्ये आपल्याला शिलाई मार्जिन अर्धा इंच एक्स्ट्रा घ्यायचं. म्हणजे आपण पाठीमागचा भाग तयार करते वेळेस 1 इंच घेतो, तर समोरच्या भागासाठी आपल्याला 1.5 इंच घ्यायचं असतं. आणि आता ही रुंदी जी आहे ती हे ब्लाऊज आहे 32 साईजचं, 32चा चौथा भाग 8 इंच, प्लस त्यामध्ये शिलाई मार्जिन 2 इंच आणि अशा पद्धतीने आपल्याला बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. तर हे ब्लाऊज आहे आपलं बोटनेकचं. तर बोटनेकसाठी आपल्याला इथे शोल्डर घ्यायचे 6.5 इंच. त्यानंतर आपल्याला इथं मुंढा घ्यायचा आहे 5.75 इंच. तर बोटनेकचा चार्ट आपल्या चॅनलवरती आहे, चार्टनुसारच मी इथं माप घेत आहे मी ब्लाऊजची. तर आता इथं मुंढ्यासाठी आपल्याला एक बॉक्स तयार करून घ्यायचा आहे बाहेरच्या बाजूने. बॉक्स तयार केल्यानंतर आपल्याला समोरच्या मुंढ्याला गोलाकार द्यायचा आहे 1 इंचावरती. समोरच्या मुंढ्याचा गोलाकार 1 इंचावरती असतो आणि पाठीमागलचा 1.5 इंचावरती. फक्त इथं आपण समोरचाच भाग बघत आहोत. आणि इथं गळा रुंदी घ्यायची आहे 3.5 इंच. त्यानंतर गळ्याची उंची घ्यायची आहे 3 इंच. खाली पण 3.5 इंच आलंय का बघायचं आणि गळा मार्किंग करून घ्यायचा. तर गळा उंची तुम्ही इथं 3.5-4 इंचापर्यंत घेऊ शकता. त्यानंतर गळ्याला गोलाकार द्यायचा आहे 1.25 इंचावरती या पद्धतीने. जो आपला मेन गळा तयार होणार आहे नेटच्या कपड्याचा तो 3 इंचाचा होणार आहे. आणि इथून खालच्या साईडने मी परत एकदा 6 इंचावरती पॉइंट दिलाय, प्लस त्यामध्ये शिलाई मार्जिन घेतलेली आहे अर्धा इंच. आणि आता आपल्याला समोरच्या भागासाठी पफ येण्यासाठी, म्हणजे हे ब्लाऊज आहे आपलं वन टक्स, तर त्यासाठी टक्सची रुंदी घेतलेली आहे 3.5. इथं पण 3.5 इंच आले का बघायचं. आणि डाचाची उंची घेतलेली आहे 4 इंच. डाचाच्या दोन्ही साईडने आपल्याला 1-1 इंचावरती पॉइंट देऊन घ्यायचा आहे, म्हणजे पफ छान येतो ब्लाऊजला. वन टक्स मध्ये तुम्ही क्रॉस पट्टीचा पण वन टक्स करू शकता किंवा प्रिन्स कट मध्ये सुद्धा करू शकता हा ब्लाऊज. तर आता इथं बाहेरच्या साईडने मी 2 इंच एक्स्ट्रा मार्जिन घेतलेला आहे रुंदीमध्ये, कारण जो डाच दिलेला म्हणजे इथं जे आपण डाचासाठी दोन्ही साईडने 1-1 इंचावरती पॉइंट दिलेला आहे ना, त्यामुळे आपल्याला बाहेरच्या साईडने सुद्धा तेवढंच वाढवून घ्यायचं आहे. तर इथं आपल्याला आकार द्यायचा आहे अस्तरच्या कपड्याला, तर त्यासाठी इथं मी पॉइंट दिलेला आहे 4.5 इंचावरती आणि 4.5 इंचापासून इथं जो आपण 6.5 इंचाचा पॉइंट दिलाय तिथंपर्यंत या पद्धतीने आपल्याला आकार देऊन घ्यायचा आहे. अस्तरचा जो कपडा आहे ना त्याचा आपण असा आकार ठेवणार आहोत आणि जो मेन कपडा आहे नेटचा तर ते पूर्ण आपल्याला कटिंग करून घ्यायचं आहे. पुढे पुढे पहा तुम्ही आता.
तर समोरचा भाग तयार आहे. समोरचा भाग वन टक्सचा आहे. खूप छान बसतो हा ब्लाऊज वन टक्स सुद्धा अंगामध्ये. यामध्ये तुम्ही प्रिन्स कट करू शकता, फोर टक्स, जे तुम्हाला वाटेल ते करू शकता तुम्ही. जे आपण पॉइंट दिलेले आहेत तिथं मी छोटे छोटे कट दिलेले आहेत. तर इथं अगोदर आपण नेटचा कपडा कट करून घेऊया, नंतर बाकीचा भाग कट करून घेऊ. पाठीमागलचा वगैरे भाग कट केल्यामुळे नेटचा कपडा कमी पडू नये म्हणून मी काय केलं, असं सिंगल आतरलंय कपड्याला नेटच्या आणि अस्तर बरोबर मी आता कट करून घेत आहे. समोरचा भाग आपल्याला अस्तरचा आणि ब्लाऊज पीसचा सुद्धा जॉईंट मध्ये पाहिजे असतो, त्यामुळे या पद्धतीने कट करून घेत आहे मी, कमी पडू नये. तर इथं नेटच्या कपड्यावरती पण कट करून तयार आहे. कट केल्यानंतर जशी अगोदरची घडी होती तशीच आपल्याला घडी करून घ्यायची आहे. आणि आणखी एक महत्त्वाची गोष्ट, माझ्याकडे सर्वच प्रकारच्या रेडीमेड ब्लाऊजचे पेपर कटिंगचे पॅटर्न आहेत. ज्या कोणाला ऑर्डर करायचा आहे त्यांनी स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सअपवरती मेसेज करा, तुम्हाला पॅटर्न विषयी सर्व डिटेल माहिती मिळून जाईल. तर इथं अस्तरवरती जसा गळा मार्किंग केलेला आहे तसाच नेटच्या कपड्यावरती सुद्धा गळा मार्किंग केलेला आहे वरच्या साईडचा. तर तो आता मी कट करून घेते बरोबर करून. नेटचा गळा कट करून तयार आहे. तर आता हा आकार आपल्याला कट करून घ्यायचा आहे. तर या पद्धतीने अस्तरचा आकार येणार आहे खालच्या साईडने असा. इथे आपले दोन्ही भाग कट करून तयार आहेत. तर आता आपल्याला अस्तरच्या भागाला पट्टी लावायची आहे. तर त्यासाठी इथे मी क्रॉस कपड्याची पट्टी कट करून घेणार आहे. 1.25 इंचाची किंवा 1.5 इंचाची पट्टी घेतलं तरी चालतं. अशा आपल्याला पट्ट्या पाहिजेत आणि ह्या पट्ट्या जोडून घ्यायच्या आहेत. सरळ कपड्याच्या नाही घ्यायच्या. सरळ कपड्याच्या पट्ट्या जर घेतल्या तर तिथं व्यवस्थित जोडता पण येणार नाही आणि पलटी पडतात तिथं. त्यामुळे अशा क्रॉस कपड्याच्या पट्ट्या घ्यायच्या आणि इथं आपण जोडून घेऊया. पट्ट्या व्यवस्थित जोडून घ्यायचा आहे आणि पट्टीला आपल्याला आता एका साईडने 0.25 इंच फोल्ड करून शिलाई देऊन घ्यायचंय. इथे आपली पट्टी तयार आहे. तर ही पट्टी आपण आता इथं गळ्याला लावून घेऊया. पट्टीची खालच्या साईडने सरळ बाजू, वरच्या साईडने उलटी बाजू असं ठेवायचंय आणि शिलाई द्यायचंय. इथं कोण्यापाशी खाली एक प्लेट्स देऊन घ्यायचं, म्हणजे चुनी देऊन घ्यायचंय आणि शिलाई देऊन घ्यायची अशी. थोड्या थोड्या अंतरावरती आता आपल्याला कट देऊन घ्यायचे आहेत.
आणि आता ही पट्टी आपण खालच्या साईडने फोल्ड करू आणि वरच्या साईडने एक आपण शिलाई देऊन घेऊया, म्हणजे पट्टी व्यवस्थित सेट होते खालच्या साईडने. नंतर प्रेस पण करून घेऊ शकतो आपण शिलाई देऊन, म्हणजे व्यवस्थित सेट होऊन बसते पट्टी. खूप सुंदर डिझाईन आहे समोरची पण नेटच्या कपड्याची. आणि असंच तुम्हाला पाठीमागलच्या पण भागाची डिझाईन तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये मिळेलच, म्हणजे ह्याच ब्लाऊजची. तर इथं तयार आहे. जो डाच आपण मार्किंग केलेला आहे ना तो आपण दुसऱ्या साईडने उमटवून घेऊया. दोन्ही भाग एकमेकांवरती ठेवायचे आणि थोडंसं असं प्रेस करायचंय. परत चॉकने इथं आपण असं मार्किंग करून घेऊया. आता नेटचा कपडा घ्यायचा आहे. नेटच्या गळ्याला पण आपण इथं पट्टी लावून घेऊया. तर त्यासाठी इथं मी 2 इंचाची पट्टी घेतलेली आहे. पट्टी लावायची आहे तर त्यासाठी पट्टीला आपल्याला डबल फोल्ड करायचं, डबल फोल्ड करूनच लावायची आहे. ही पहा अशी खालच्या साईडने लावायला घ्यायची आहे. दोन्ही भाग एकमेकांवरती बरोबर ठेवून शिलाई देऊन घ्यायची. शिलाई देऊन झालं की पट्टीला आपल्याला इथं थोड्या थोड्या अंतरावरती कट देऊन घ्यायची आहेत. आणि आता पट्टी वरच्या साईडने सरळ करायची की पहा या पद्धतीने, आणि वरून एक शिलाई देऊन घ्यायचंय. तर अशा पद्धतीने आपल्याला पट्टीला फोल्ड करायचंय, म्हणजे एक छान लुक येतो पट्टीला इथं. शेवटी बघा फायनल लुक ह्या ब्लाऊजचा कसा आहे, एकदम मस्त दिसते. गळ्याच्या साईडने अगोदर आपल्याला शिलाई देऊन घ्यायचा आहे, नंतर आपल्याला परत बाहेरच्या बाजूने एक शिलाई देऊन घ्यायचंय. या पद्धतीने तुम्ही पट्टी लावू शकता किंवा गोट जरी लावला तरी चालतो. ही पट्टी लावला का छान लुक येतो, किंवा लेस पण लावली तरी चालतं. पाहू शकता कसा मस्त लुक दिसतो ह्या पट्टीचा. तर आता आपण अस्तरचा भाग खालच्या साईडने ठेवूया. अस्तरच्या भागाची वरच्या साईडने सरळच बाजू आहे आणि खालच्या साईडने उलटी बाजू. तर आता अस्तर आणि ब्लाऊज पीसचा कपडा जो आहे तो अगोदर आपण जोडून घेऊया, नंतर डाचाला शिलाई देऊन घेऊया. तर इथे बरोबर सेंटरवरती मी इथे एक पिन लावून घेतलेली आहे. ब्लाऊज पीसचा कपडा कट करतोय बरोबर अस्तर बरोबरच कट केला होता, त्यामुळे आता इथे एक्स्ट्रा जास्त उरणार नाही. जर कुठं आलंच थोडंसं एक्स्ट्रा तर ते कट करून घ्यायचं या पद्धतीने. आता अस्तरच्या साईडने करू आणि डाचाला शिलाई देऊन घेऊया. बरोबर पकडायचं आणि डाचाला शिलाई देऊन घ्यायचं, म्हणजे पफ छान येतो इथं.
हे पहा, दोन्ही साईडच्या डाचांना शिलाई देऊन घेतलेली आहे. पफ छान आलाय आणि थोडासा खाली जो कपडा आला होता तो कट केला आणि साईडने पण थोडासा असा क्रॉस असलेला कट करून घ्यायचा, लेवल करायचंय दोन्ही साईडने, खालच्या आणि सरळ साईडने फिटिंगच्या. तर इथे आता कमरेच्या भागाला पट्टी लावायची, तर त्यासाठी इथे मी अस्तरची 2 इंचाची पट्टी तयार करून घेतलेली आहे आणि एका साईडने फोल्ड करून शिलाई देऊन, तर पट्टी बरोबर कमरेच्या भागाबरोबर ठेवूया आणि 1.25 इंचावर शिलाई देऊन घेऊयात. खूप सुंदर दिसते ही ब्लाऊज डिझाईन आणि लुक पण छान येतो आणि करायला पण खूप सोपं आहे. कमीत कमी वेळामध्ये ही डिझाईन होऊन जाते. पाठीमागलची समोरची दोन्ही पण भाग असेच आपल्याला तयार करायचे आहेत, मस्त आहेत. तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा. जरा तुम्हाला मी इथं काय केलंय, ब्लाऊज पीस जे आहे ते पिंक कलरचं आहे आणि अस्तर वापरलंय मी ब्लॅक कलरचं. तर तुम्ही इथं ब्लाऊज पीसचा जसा कलर आहे तसंच तुम्ही यूज करू शकता. तर इथं फायनली इथं आपला समोरचा भाग तयार झालेला आहे. याचा लुक पाहू शकता, पफ पण कसे मस्त आलेले आहेत, एकदम सुंदर तयार झालेला आहे. तर मग आवडला की नाही आजचा हा ब्लाऊज, कसा वाटला ते मला नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि तसंच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग अशाच पुढील एका नवीन व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत बाय बाय.